परिपाठांतर्गत आजचा पुस्तक परीक्षण घेऊन येत आहे ममता नम्रता.
नमस्कार बालमित्रांनो, माझे नाव नम्रता अशोक राठोड. माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा पारडी. काल मी हे ग्रंथालयामधून हे पुस्तक नेलं. या पुस्तकाचे नाव आहे कोंडमारा आणि या पुस्तकाचे लेखक आहेत प्रा. के. डी. वाघमारे सर. प्रा. के. डी. वाघमारे सर आमच्या शाळेत आले, त्यांनी आम्हाला खूप सारं ज्ञान दिलं. जेव्हा मी या पुस्तकाचे एक एक पेज उघडत जात होते, तेव्हा मला दोन वाक्य खूप छान वाटले. ते वाक्य म्हणजे, विचार स्वातंत्र्याचे पहिले पुरस्कार भगवान गौतम बुद्ध, संत कबीर, महात्मा फुले. दुसरं वाक्य आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या गुरु शिष्याच्या आदर्शाला व विचाराला हे काव्य पुष्प अर्पण करावे. हे दोन वाक्य मला फार आवडलं आणि जेव्हा मी पहिली 12वी कविता काढली, तेव्हा मला ह्याच्यामधून खूप सारं ज्ञान मिळालं. त्याच्यामधलं मला एक वाक्य फार आवडलं, ते म्हणजे, माझ्यासाठीच इथे भूमिपुत्रांनी रक्त सांडले, माझ्यासाठीच इथे भूमिपुत्रांनी रक्त सांडले, माझ्या देशी स्वार्थांनी मला पारतंत्र्यात बंदिस्त केले. हे दोन वाक्य मला फार आवडले. मित्रांनो, तुम्ही पण हे पुस्तक वाचा. तुम्हाला पण ह्याच्यामधून भरपूर ज्ञान.